नमस्कार मित्रांनो, मी बैलगाडा प्रेमी बारामतीकर या यूट्यूब चॅनलमध्ये प्रथमतः माझे मायबाप तरुण पिढी तसेच <clears throat> बैलगाडा शौकीन प्रेमींना प्रथमतः नमस्कार. मित्रांनो, श्रीमंत शिवरूपराजे केसरी मैदानाचे आयोजन आसू येथे केलेलं आहे. मित्रांनो, या मैदानावरती कोणकोणते बैल येणार आहेत हे आज आपण प्रथमतः या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. प्रथमतः गौतम भैया काकडे यांचा मॅगी व मानक्या या मैदानावरती धावण्यासाठी येणार आहे. त्याच पद्धतीने मित्रांनो, साताऱ्यामधील नामांकित बैले सुद्धा या मैदानावरती धावण्यासाठी येणार आहेत. मित्रांनो, या मैदानाचं स्वरूप आयोजन हे खूप असं महत्त्वपूर्ण चांगल्या रीतीने केलेलं आहे. मित्रांनो, या मैदानाचं झेंडा म्हणून जे काम पाहणार आहेत ते महाराष्ट्राला अख्ख्या माहिती आहे, ते धनावडे बापूसुद्धा या मैदानावरती उद्या येणार आहेत. मित्रांनो, त्याच पद्धतीने समालोचकचं काम पाहणार आहेत विकास सर जगदाळे हे सुद्धा या मैदानावरती आवर्जून उपस्थित राहणार आहे. ज्याचे आवाजाची आपुलकीने वाट पाहतात ते आपल्या सर्वांचे लाडके सुनील मोरे सुद्धा या मैदानावरती उपस्थित आवर्जून राहणार आहेत. मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण करणार आहेत तात्या, रोखठोक भूमिका घेणारे गोलक तात्या हे उद्याच्या मैदानाचं लाईव्ह करणारे. त्याच पद्धतीने त्यांना सहकार्य करण्यासाठी शरद अड्डाचे सर्व सर्व समीर मतकर हे सुद्धा या मैदानावरती आवर्जून उपस्थित राहणार आहे. मित्रांनो, या मैदानाची रूपरेषा खूप अशी सुंदर आहे. या मैदानावरतीचे ट्रॅक अतिशय आयोजकाने मेहनतीच्या जोरावरती खूप अशा फाट्या ज्या आपण बैलांना पाळणाऱ्या फाट्या ज्या आहेत त्या अतिशय खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने केलेल्या आहेत. त्याच पद्धतीने आसूचं मैदान म्हणलं की ह्या जवळपासचा माळशिरसचा भाग असन, सातारा जिल्हा भाग असन, बारामतीचा भाग असन, पुण्यातला भाग असन, या सर्व बैलगाडी या मैदानावरती आवर्जून उपस्थित राहणार आहेत. मित्रांनो, या मैदानाची रूपरेषा, ज्या मैदानाची आसू गावातील सर्व तरुण पिढी अतिशय जोमाने काम करत आहे, त्याच पद्धतीने तात्याचं सुद्धा काम करण्याची खूप अशी मनापासून मोठी इच्छा होती. ते स्वतःच्या चॅनलवरती उद्याचं प्रेक्षेपण करणार आहे. मित्रांनो, तुम्ही म्हणता तात्याचं नाव का दोनदा घेतलं, परंतु तात्यांची इच्छाच आहे की माझे गावातील मैदान माझ्या चॅनलवरती प्रेक्षेपण करायचंय आणि ते पण चांगल्या पद्धतीने.
त्यांना सहकार्य म्हणून समीर मतकर सुद्धा आवर्जून त्यांचं कामकाज पाहणार आहेत. मित्रांनो, प्रत्येक येणाऱ्या गाडी मालक चालक यांना मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो, उद्याचा येणारा प्रथम क्रमांकाचा जो मानकरी होईल आणि त्याच्यावरतीचा जो चालक असन त्याला मित्रांनो अर्ध्या तोळ्याची अंगठी बक्षीस दिलेले आहे. का तर ड्रायव्हर हा आपल्या शर्यत क्षेत्रातला ज्या ड्रायव्हर बैलगाडी हाणतो आणि बैलगाडीतला जो श्वास असतो तो म्हणजे ड्रायव्हर आहे. आणि त्या ड्रायव्हरसाठी आसू गावकऱ्यांच्या वतीने त्याच पद्धतीने आयोजकांनी त्यांना अर्ध्या तोळ्याची अंगठी ठेवली आहे. अंगठी ठेवायचं बी कारण त्यांनी का शोधलंय मित्रांनो, ती अंगठी ड्रायव्हरच्या बोटामध्ये शोभून जाणार आहे आणि ती शोभून का जाणार आहे, नवीन काही ना काहीतरी आपल्या मैदानात प्रत्येक आयोजकाने असं वेगवेगळं केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या मैदानाची आठवण ही अशी राहिली पाहिजे. शिवरूपराजे केसरी मैदानाचं आयोजन केलेल्या सर्व आयोजकांचं मी प्रथमतः स्वागत करतो. असेच तुम्ही मैदानं वेगवेगळे आयोजक चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रातील जेवढ्या आयोजकांनी मैदान भरवले ते प्रत्येकजण वेगवेगळ्या मार्गाने वेगवेगळी मैदानाचं आयोजन करतात आणि जे बक्षीस मोठ्या प्रमाणात देतात त्यांचं सुद्धा माझ्याकडून प्रथम सगळ्या आयोजकांचे मनापासून आभार. कारण की मित्रांनो, प्रत्येकाला बैलगाडी शर्यतीच्या क्षेत्रातून प्रत्येकाला वेगवेगळा चालना, व्यावसायिक असतील व प्रत्येक व्यावसायिकांना त्याच्यातून प्रत्येकाचं घर चालतंय. ड्रायव्हर असतील, पैरेकरी असतील, पिकअपवाले गाडी मालक असतील, येणाऱ्या व्यावसायिक असतील, ह्यांना प्रत्येकाला त्यातून प्रत्येकाचा घर प्रपंच चालतो. त्याच्यामुळे आयोजकांचं मी अजून बी एकदा मनापासून आभार मानतो. कारण की येणाऱ्या मैदानावरती व्यावसायिकांच्या ज्या घरात आपल्या व्यवसायातून पैसा जातो त्याच्या कुठंतरी मनातील आत्म्याला शांती कशी प्रेरणादायक मिळते ही एक वेगळं असतं. प्रत्येक गोष्टीतून त्या गोष्टीत गेलेल्या माणसांना काय असतं ते प्रत्येकाला कळतं.
मित्रांनो, बैलगाडा मालक, चालक, काय गरीब मालकांचे सुद्धा काय अशा परिस्थितीत की वेगवेगळे आहेत, ते सुद्धा काय आपल्याला कोणाला सांगता येणार नाहीत. अशाच संघर्षातून आपले बैलगाडी क्षेत्र चांगल्या पद्धतीने चालत राहिलेलं आहे. त्याच पद्धतीने उद्या येणारे कोणकोणते बैल आहेत याची मला जास्त काही नावं माहिती नाहीत, परंतु होणारं उद्याचं मैदान अतिशय स्वच्छ आणि सुंदर पारदर्शक मैदान तुम्हाला पाहायला मिळणार आहे हे 100%. कारण की मैदानाचं आयोजन नियोजन खूप असं सुंदर केलेलं आहे. त्या मैदानावरती लाईटीची सुद्धा सुविधा खूप अशी व्यवस्थित केलेली आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या प्रेक्षक मायबापांना माझा हात जोडून कळकळीची विनंती आहे की बैलगाडी क्षेत्रातला आनंद तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने आनंद घ्या, पण स्वतःचा जीव कुठंतरी मुठीत ठेवून आपला जीव वाचल असं प्रत्येकाने आपापला आनंद घेतला पाहिजे. कुठल्याही गोष्टीतील आपल्याला स्वतःला विजा होऊ नये, बैलाला सुद्धा विजा होऊ नये. मित्रांनो, त्याच पद्धतीने मला ड्रायव्हर लोकांना आवर्जून सांगायचं आहे, तुम्ही शेपटीचा चावा, त्याच पद्धतीने सुट्टी मेकर सुद्धा फोक घेऊन बैलांना मारहाण करतात. त्या सर्व बैलगाडी सुट्टी मेकर असतील, ड्रायव्हर असतील, त्यांना माझे हात जोडून कळकळीची विनंती की कृपया करून तुम्ही असलं कृत्य करू नका, कारण त्याला सुद्धा जीव आहे. आपल्याला जर एखादा फोक टाकला तर आपण स्वतः आई काटा मोडला तर नाव घेतो, तसं बैलाला फोक मारल्यानंतर त्याच्या आत्म्याला किती वेदना होत असतील हे तुम्ही सुद्धा प्रत्यक्षात हे पहा. पाहिल्यानंतर कळतं की दुखापत झाल्यानंतर कसं असतं. तसं आपण आपल्या बैलाला सुद्धा मारहाण करू नका. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं नियमाचं पालन करा. मी आवर्जून सांगतो, प्रत्येकाने बैलगाडी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमाचं पालन करून आपला बैल कसा विजय होईल आणि त्याला कसं गोलाला ठेवता येईल हे प्रत्येकाने उद्याच्या आसूच्या मैदानावर ते दाखवून दिलं पाहिजे की हे मैदान पारदर्शक झालंय, कुठल्याही बैलाला मारहाण केली नाही, कुठल्याही बैलाला दुखापत झाली नाही, येणाऱ्या प्रेक्षकाला सुद्धा दुखापत झाली नाही, याचं प्रत्येकाने लक्षात घेऊन आनंद हा घेतलाच पाहिजे. आपण सर्वजण आसूचे मैदान कसं मोठं होईल आणि मोठं करता येईल याचा आपण प्रत्येक जणाने आनंद घेऊ. चला तर उद्या आपण हे मैदान कसं आहे आणि त्या मैदानावरती आयोजकांनी केलेलं नियोजन कसं आहे हे आपण उद्या प्रत्येकाने आपापल्या कमेंटमध्ये जरूर सांगायचंय की मैदान करायचंय तर आसूच्या आयोजकांनी केलंय असं दाखवून द्यायचंय. मग चला तर जाऊया उद्या आपण सर्वजण आसूच्या मैदानावरती, शिवरूप राजे केसरी मैदान आसू येते. आणि येथेच थांबतो.